तू चांगला आहेस आणि पवित्र परमेश्वर, तुझ्या सर्व विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये सर्व चांगल्या गोष्टी करतोस. त्याबद्दल प्रभू तुझे आभार मानून तुला धन्यवाद देतो, आभार मानतो, तुझी स्तुती करतो. पवित्र देवबापा, कित्येक वर्षापासून पवित्र परमेश्वर या सेमेट्रीचं काम दाळू देवबापा देवबापा पेंडिंग पडलेलं होतं आणि देवबापा, तुझ्या महान दयेनं, तुझ्या महान कृपेनं पवित्र परमेश्वरा, सर्व वरिष्ठ लोकांच्या अंतकरणामध्ये कार्य करून पवित्र परमेश्वर या कार्याचा प्रारंभ देवबापा तू केलास, याबद्दल आम्ही धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. या ठिकाणी पवित्र परमेश्वर बापा जे कन्स्ट्रक्शन केलं जाईल ते बापा देव पवित्र परमेश्वर बापा या कन्स्ट्रक्शनवरती देवा तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव. देव बापा, या ठिकाणी जी वास्तू उभी राहील त्या वास्तूवर देखील तुझा आशीर्वाद पाठव. या ठिकाणी काम करणारे सर्व देवबापा वर्कर, कॉन्ट्रॅक्टर, त्या सर्वांच्यावर देवा तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव. आणि पवित्र परमेश्वरा, या सेमेटरीमधली सर्व कामं देवबापा व्यवस्थित आणि वेळेमध्ये पवित्र व्हावीत यासाठी बापा तू सहाय्य कर. प्रभूच्या आग्रहाची प्रार्थना करतो. देवबापा, आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती, तुझं गौरव करतो. या कार्याचा प्रारंभ देवबापा तू केलास, त्याबद्दल आम्ही तुझे उपकार मानतो. त्यामुळे देवबापा, आम्हा सर्वांच्या जीवनाबद्दल आणि देवबापा या ठिकाणी जे काय परिश्रम करून पवित्र परमेश्वर या कार्याची देवबापा सुरुवात झाली, या सर्व गोष्टीबद्दल तुला धन्यवाद देतो, आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी पवित्र परमेश्वर या कार्यासाठी सहभाग दिला आहे, हातभार लावलेला आहे, मदत केली आहे पवित्र परमेश्वरा, अशा सर्व प्रियजनांच्यावर प्रभू तुझा विपुल असा आशीर्वाद पाठव. कृपा, शक्ती, सामर्थ्य, अनुग्रह प्रत्येकाला तू दे आणि देव बापा तुझं गौरव करून घे. देवा, आम्ही तुला धन्यवाद देतो, आभार मानतो. हे संपूर्ण काम देवबापा, हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये बाप तुझ्या ते तुला आम्ही समर्पित करतो. तुझ्या दयेने कृपेने ताबा घेऊन दयाळू देवा तुझं गौरव करून घे. देव जो पुत्र, देव जो पिता, देव जो पवित्र आत्मा यांच्या नावाने देवबापा हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन आणि हा संपूर्ण एरिया तुझ्या हातात सोपवून देतो. दयेने कृपेने ताबा घेऊन तुझ्या गौरवासाठी तू चालव. येशूच्या पवित्र प्रेमळ गौरव नावात प्रार्थना सादर करताय म्हणून ऐकू द्या. आमेन, आमेन.